बघा, कोथिंबीर टाकलेली, मिक्स करते आणि तेलसुद्धा आपलं छान गरम झालं. बम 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 बम, हर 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 हर. गौरांसाठी आता बनवलं मस्त असं काढा. यात टाकलंय दालचिनी, काळी मिरी, लवंग, तेजपत्ता.
लग्नाचं आहे त्यांचं, लग्नाचा.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. छान सुंदर सकाळ झालेले आणि रात्रीपासून पाऊस पडतोय, आत्तासुद्धा पाऊस पडतोय. तेच मी सारखं फोन बघते का मेसेज आला आहे का, सुट्टी आहे का स्कूलला गौरांच्या. नाहीतर मग अचानक ना तयारी करायचो गौरांची आणि मग स्कूल असायचं म्हणून. तर सगळं झालेलं आहे. थोडी इकडची सुद्धा लादी बसली. आता पावसाळी तर लादी काय बोलतात, एक दिव म्हणजे पुसली नाही ना, वेगळंच वाटतं एकदम. आधी पुसून का काय फायदाच नसतो किचनमध्ये. तर आता बटाटे वगैरे बॉईल केलेत. गौरांशला उसळ बनवते बटाट्याची, मला सुद्धा आवडते ती. कांद्यावरचं नाही आवडत मला जास्त, बटाट्याची भाजी अशी आवडते. लसूण मिरचीवर टाकायची, मस्त जिरं वगैरे टाकून आता बनवते आणि दाखवते तुम्हाला. तर गौरांशला चपाती आणि बटाट्याची भाजी असं देणार आहे मी. तर चपातीचा पीठसुद्धा मळला आहे. आईनी सुद्धा आता नाश्त्याला कांदेपोहे बनवलेत आणि गौरांशला काढा दिला आहे मला, म्हणजे सर्दी झाली त्याला. आणि विक्स जो छोट्या मुलांचा भेटतो तो आणलेला, तो एक्सपायर झालेला आहे. तर म्हणून मग काढाच दिला बनवून त्याला. पिला मस्त दूध पिला आणि आता बसलाय TV बघत. हे सुद्धा गेले सकाळी कामाला. आता याला वाजले ते म्हणजे 10:45. एका साईडला भात टाकला आहे, आई एका साईडला मुगाचं कालवण टाकतील. मग बघूया, त्यांनासुद्धा दवाखान्यात जायचं आहे. तर मग बोंबील टाकून घेते मी, कापते तोपर्यंत टाईम आहे तर. आणि मग माझं भाजी आणि चपाती बनवते तोपर्यंत बोललं जरा केस विंचारून घेते. नको, केस विंचारत नाही, पहिला बोंबील कट करते आणि मग केस वगैरे विंचारायला येते. तर चला, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन कोण असेल चॅनलवर त्यांनी पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करा. चलो.
इथं मी घेतलेले, जसं तुम्हाला माहिती आहे, बटाट्याची भाजी आणि एका साईडला बोंबील टाकलेले मी कापले आणि मग आईंनी गरम पाण्यात टाकलेले. तर हे लोक जसं की माहिती असेल, जुने सबस्क्रायबर असेल त्यांना की नॉनव्हेज खातात. आम्ही गौरांश आणि मी नाही खात. आणि एका साईडला आई बनवतात मुगाचं कालवण. तर माझी बटाट्याची भाजी झाली.
तर आता चालले गौरांशला स्कूलला घेऊन आणि माझ्यासोबत एक दोन व्लॉगमध्ये दिसले असतील सिद्धीची मम्मी, ते आणणार आहेत केक. नको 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 कालपासून नको बोलते तरी आणणारच आहेत त्या. तर स्कूलमध्ये थोडंसं कटिंग करायचं, माझी इच्छा तर नाही आहे बिलकुल कट करायची, पण त्या बोलतात जाऊ दे जाऊ दे, आज त्यांची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे. मग बोललो दोन्ही एकत्र होते. आणि गौरांचा नाही भेटणार,
मम्मा हा
तुम्हाला नाही भेटणार केक खायला.
काय करायला हा कोणाला भेटणार?
हां आम्हीच सगळी खाऊ, तुम्ही तर स्कूलमध्ये जाणार.
कोणाला भेटणार?
काल त्यांना बोलतोय तुम्ही मम्माला घेऊन जा एरोप्लेनमध्ये आणि मग तिथं तुम्ही एरोप्लेनमध्ये बड्डे साजरा करा.
मम्मा सिद्धीच्या बर्थडेला पायदलचं केक करणार, त्याला मध्ये कॉकरोच टाकणार.
ए छी गंदू गंदू गंदू. चला स्कूलमध्ये सोडते गौरांशला आणि मग बघूया काय सेलिब्रेशन करतात त्या.
टाकणार टाकणार मी त्याच्या पिझ्झा टाकणार आणि
आणि आले आता स्कूलमधून सोडून गौरांशला. आणि बरं झालं त्यांना लक्षात नाही राहिलं केक आणायचं, कारण मी नको नकोच बोललेले. आणि पाऊससुद्धा एवढा उठला ना, अंधार केला पुरा पावसाने, त्याच्यात सगळं चिपचिप चिपचिप. खरंच बरंच झालं नाही आणलं केक, कारण माझीसुद्धा सकाळपासून इच्छाच नव्हती. मी त्यांना मेसेज करून सुद्धा सांगितलेलं की नकाच आणू, बिलकुल नका आणू. तर नशीब म्हणजे नशीब. आणि आता दुपारी तर मी आणायला जाणार नाही, क्लासला जाणार आहे. आज आमच्या ब्लीचचं आहे, बघूया आता क्लासमध्ये काय शूट करायला भेटलं तर थोडंसं करेल मी. तर चला आता जेवण घेते. वाजले तर बघा 12:15 निघालेले, ते वाजले आम्हाला 1ला 10 मिनटं आहेत. तर जेवण घेते पटापट आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते.
तर अशी काय झालेली आहे मस्त अशी बटाट्याची उसळ किंवा बटाट्याची भाजी. तर लसणावर.
मला वाटलं सकाळी विसरले, पण त्यांनी आणलाच. जरा चला ये इकडं गौरांश.
बिस्किट बिस्किट.
हा
लग्नाचा आहे त्यांचा लग्नाचा.
आणि इथं त्या ताईंनी केक आणलेला शेवटी आणि शाळेतच आणलेला. तर इथं थोडासा आम्ही कट केला. या आजी वगैरे आहे दोघी, म्हणजे एकदम जरा थोडी ओळख आहे अशी त्यांच्यासोबत. आणि छान कट केला. आणि जी हॅपी बर्थडे टू यूची क्लिप होती ती ताईंनी घेतलीच नाही, म्हणून जेवढं होईल तेवढं मी शूट केलं आणि घेतलंय त्याच्यात.
तयारी करून झाले, फ्रेश वगैरे, भाकरी बनवून झालेत. आता गौरांशला आणि मला व्हेज खायला कांदा कापून जरा अजून टाईम आहे जायला, तर ते बनवून ठेवते, म्हणजे नंतर गरम गरम आल्यावर खाणार.
आगे आओ, आगे आओ, इसमें हाथ डालो. ऐसा हो जाओ, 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 फिर इसमें हाथ डालो.
आता चाललो मंदिरात. इकडं पप्पा तयारी करतो. ना फॅन मुलं आवाज नाही. ए गौरांश, उद्या काय बनणार आहे तू?
उद्या म्हणणार
खाली बस, खाली बस, मांडी घालून.
नाकात आधीच सर्दी झाले,
बाप्पा, मला ना खूप सर्दी झाली.
हा हा, थांब, तुला औषध देतो.
खूप सर्दी झाले त्याला. दिला सकाळी पिळा त्याने काढा आहे ना,
काढा काढा
कसला काढा पिला?
काढा तिथं थोडासा राहिलेला, तर बाबा बोलतात यो कोणी चहा पिलाय.
नाही काढा.
हा बोल, काय बनणार आहे उद्या?
गरीब आहे ना माझा बाबा, असे बोलतात ही लोक.
उद्या बनणार नाही.
बोल ना, उद्या काय बनणार आहे?
समजलं
नीट बोल, नीट. नाकात नाही तर घालेल तर काय तर तुझ्या.
मेणबत्ती घाल.
हा घालते.
नाही, मेणबत्ती नाही.
तू सांग उद्या काय बनणार आहे लवकर, नाही तर मी कपडे घालणार नाही उद्या.
मला ना
उद्या कपडे घालणार नाही मग ते.
खूप छान काय करायचं माहिती? फुलाचे आता काय करायचे?
हा कसले?
फुले एक ना पावडर घ्यायची, त्याच्यामध्ये गोळी असते. आपण ना फुले जेवण खाऊ शकतो. आता
हा फ्रेश जेवण. आता बस बस, आता बोल.
खूप छान एवढा टाकतो ना.
ए तो माकड कसा करतो सांग लवकर एकदा. आणि उद्या काय बनणार आहे?
थांबा, माकडे एक दाखवतो.
उद्या काय बनणार आहे उद्या?
एक माकड दाखवतो तुम्हाला.
अरे तू काय बनणार आहे उद्या?
माकड दाखवतो ना.
आणायला गेला तो माकड, धुतलेला आहे तो गौरांश. चला आम्हाला आमच्यासाठी काहीतरी पटकन कांद्याचा पोळा बनवते, बनवून ठेवते, आल्यावर गरम करणार.
आता?
यायला टाइम लागतो मग. सुपली सोन्याची. काय आणलंय माकड दाखवायला? व पुस्तकं पाडलीच नाही ना?
नाही बाबा, त्याच्यामध्ये तुम्हाला माकड दाखव.
हे बघ, हे बघ, मगर मगर बघा, मगर कशी कलर केले.
बघा, बघा कोण.
हा ही प्रॅक्टिस करायची. काय करायचं?
बाबा, हे बघा, फुल कसं कलर केलाय.
तुला अभ्यास किती दिलाय टीचरने तो अंजा दाखवायला.
ओ बाप्पा,
गौरांश पप्पाला दाखवायला ना, तुला किती अभ्यास दिलाय टीचरने.
काय? ओ बाप्पा, हे बघा, हे मी कलर केलाय.
चला तर कांद्याच्या पोळ्याचं बॅटर रेडी झालेलं आहे. असा मोठा काय बोलतात याच्यावर कांदा हे करून घेतला कापून किसून, त्याच्यात तांदळाचं पीठ थोडंसं आणि काय बोलतात त्याला चण्याचं पीठ, हळद, मीठ, मसाला, गरम मसाला टाकला. याच्यात मिरची, कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, पण मी दुसरं काय नाही टाकत, फक्त एवढं मिक्स करून. थांबा जरा, कोथिंबीर टाकते. बघा, कोथिंबीर टाकलेली, मिक्स करते आणि तेलसुद्धा आपलं छान गरम झालं. असं पसरवून घ्यायचे. दोन मला, दोन गौरांशला. टाळ्या वाजव. बम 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 महादेव, हर हर महादेव, हर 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 महादेव भोले भोले भोले. कसं लाईनीमध्ये घुसल्या बघा, प्रसाद घ्यायला पहिला जातो. आला बघ, लाडू घेऊन आला आला. बघू काय भेटला. अय्या, बुंदी पण आहे का? बुंदी आणि मोतीचूर लाडू. खुश. मी पण चालले आणायला. डोकं टेक जा तिकडून, तिथून जा ना. ते बघ, ते कसे पळतात तसं पळ जा.
तुझं वर्ग अ.
बोल बोल, चल, तुझं सगळं माहिती सांगायची आहे, बोल.
माझा वर्ग आहे.
माझे नाव.
माझे नाव गौरांश सागर पाटील आहे.
हा, तू किती वर्षाचा आहे?
मी
नाटक नाही पाहिजे, नाटक.
मी 5 वर्षाचा आहे.
पाच बोलायचं, इंग्लिशमध्ये बोलायचं, मग तेव्हा फाय बोलायचं.
ए फाय ए 5 वर्ष, 5 वर्ष.
तू एली, चल एली.
मी A.
ए. Eli A.
A for apple, B for ball, E for
C for cat, E for elephant, F for fish,
M, E F for fish, N for
G for goat.
G for goat.
ली ली लवकर चल. मग
तर ना अभ्यास करतो तर ऐक ना जरा माझं थोडा मिनिटं.
थोड्या मिनिटं तुझ्या ऐकू.
मम्मा.
हा. मग ना तू अभ्यास करायचा ना पहिला आणि मग
ऐक माझं जरा.
हा.
मम्मा.
हा, तर मग अभ्यास करायचा.
अगं मम्मा, ऐक ना माझं जरा.
अगं मम्मा. जला ऐक ना मम्मा माझं.
मम्मा,
हा.
एक शिवांश आहे ना, तो ना माझ्यापेक्षा छोटा आहे जराचा.
हम्म. काय छोटा आहे? सगळी तुझ्या बरोबरची आहे, छोटा नाही.
बरोबरची आहे तर ना सिद्धी माझ्यासारखी छोटी आहे.
हम्म.
सिद्धी छोटी, मी मोठा.
ए चिद्दी छोटी छद्दी ते छद्दी छोटी नाही, छिद्दी मोठी आहे एक दोन महिन्यांनी.
2 महिन्यांनी का तिथे 2 महिने माझे 5 वर्ष आहे.
हा. मग तुझा 5 वर्ष आहे, ती 5 वर्षाची झाली, तुला 5 वर्ष नाही झाली अजून.
नाही, मला 5 वर्ष झाले.
चल ली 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 लवकर. त्याला आता मी तेच सांगते की अभ्यास करायचा पहिला स्कूल मला.
मम्मा, ऐक जरा.
मग जला ऐकते ना तुझं.
ए मम्मा, मम्मा, मला ना रोज ना खूप छान काम दे.
काय काम देऊ?
मला ना मला
लादी लादी पुसायची, भांडी घासायचं असं.
हा, ते काम दे, मग नंतर अभ्यास करतो. आता ते पहिले काम दे, परत अभ्यास.
अरे पहिला अभ्यास करतो बोल.
पहिला अभ्यास सगळं करतो, रातभर अभ्यास दे.
हा. लागलं मला अभ्यास दे. काय बोल बच्चन पप्पा सारखे आहेत.
झोपताना मला काय कर माहिती?
हम्म.
सकाळी उठलं तरी पण अभ्यास दे करायला.
हा, तू करतो सकाळी उठल्या उठल्या जातो, मम्मा टीव्ही लाव, मम्मा टीव्ही लाव.
ए ए मम्मा.
हा.
हे घ्या.
आणि काय बोलतोय?
काय?
सकाळी उठल्या उठल्या अभ्यास करायला दे.
विकत नाही आणले हा.
हा.
घरातली विकत नाही आणले, घरातली.
बोल लवकर, आता बोल ना.
मम्मा.
हा.
लोकमान्य टिळक तुम्हाला सर्वांना सांगतोय.
हा, काय सांगतोय?
जा. माझे नाव आहे गौरांश सागर पाटील.
हा, मी आज तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल छोटीशी माहिती सांगणार आहे
न किती माहिती सांगणार आहे.
असं बोलायचं. हम्म?
तुम्ही
शांतपणे ऐका,
शांतपणे गपचूप ऐका.
गपचूप ऐका, ही माझी नम्र विनंती.
ही माझी नम्र विनंती.
असं बोलायचं. हा,
एक लोकमान्य ओ
गौरांसाठी आता बनवलं मस्त असं काढा.
पप्पा, तुम्ही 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 छोटे होते तेव्हा बाबांसोबत लपाछपी खेळले होते का?
यात टाकलंय दालचिनी, काळी मिरी, लवंग, तेजपत्ता, ओवा, खडीसाखर, मध आणि
बाबांसोबत ना आम्हीच खेळायचो घरातल्या घरात.
ओ पप्पा, तुम्ही कधी स्वतःची सोमती
काय बोलतात त्याला, लवंग. मस्त उकळून आता गौरांश पिणार आहे.
खेळले का? हो ना.
स्वतःची गोमती ते काय असतं?
हा, त्याच्यामध्ये ना सोमती येते आणि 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 तिला एक मारायचं पाठी जाते, तिला एक मारायचं तिकडे जाते तिकडे.
अरे कॅरम खेळलाय का विचारतो तो.
पप्पा,
पकड नीट. गरम आहे जरासा, गरम गरमच प्यायचा असतो जरासा. बघ थोडासा पिऊन बघ,
ओ पप्पा, मी काळा पिते.
थोडासा पी पहिला, किती गरम आहे बघ.
जरासं गरम आहे.
मग गरम गरमच पी थोडासा, सर्दी जाईल, खोकला जाईल थोडासा, है ना. कसा लागतंय सोनू?
मला तर आला तर ना सर्दी झाल्यावर तर छान झालं.
हा, कसा लागतंय?
पप्पा लढले, तू लढली असते.
कसं? आ काय का तुला ताप झाल्यावर?
हा, अच्छा अच्छा.
हा
लॉंगची गोळी खायची असते, लॉंग.
हा, लवंगची. धर धर धर,
त्याच्यामध्ये सांगत उलटी
पकड. मला ताप झाला असता तर पप्पा आणि तू रडली असती. पप्पा रडले नसते, पप्पा नसते रडले.
मला. हा,
धर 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 पी.
ओ पप्पा, ओ पप्पा,
पप्पाला टाइम नाही, थांब जरा, बिझी माणूस आहे.
पी बघू कसा.
पी आता, झाला असेल थंड.
ओम कधी बोलायचं मग?
आता खूप आहे माझं.
हा?
कुठं आहे?
खूप टाइम आणि बोल आता.
ओ नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
असं बोलल्याने काय होतं?
आपला राग जातो.
वा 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 गा,
राग शांत होतो.
काय होतं आपल्या तोंडा?
किती चालाक होत बाई.
आपल्या तोंडा काय होतं? थंड थंड होतं.
तोंड का डोकं?
थंड होतं आपला तोंड.
डोकं डोकं. तर चला, आज किती सारा गुड बॉय झाला gauransh आणि छान मस्त दोन गोष्टी सांगितल्या त्याने पप्पाला. फक्त 3-4 वेळा सांगितल्या असतील, त्याला लक्षात राहिल्या. तर याच नोटवर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला
सप्लाय करा, लाईक करा,
लाईक करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 बाय
नवीन चॅनलला बाय बाय. दुपारी तुम्हाला माझी नवीन व्हिडिओ दाखवतो. Good night, bye bye.
<laughs> Bye.